पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
कळवा खारीगाव येथील पारसिकनगर येथे मलनिसारण केंद्राच्या बाजूला श्री साई सोसायटीसमोर अग्नितांडव. कोणतीही जीवितहानी नाही. अग्निशमन दल हे गेले 4-5 तास अग्नी विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. गणेश नारंगीकरसह अमृता नारंगीकर, Maharashtra Superfast News, कळवा खारीगाव.
नमस्कार, मी प्रतिनिधी गणेश नारंगीकर, महाराष्ट्र फास्ट न्यूज, आवाज जनतेचा. खारीगाव पारसिकनगर येथे मलनिसारण केंद्र इथे आगीचा तांडव झालेला आहे आणि ओम साई सोसायटीजवळ लोकवस्ती असलेल्या बिल्डिंगच्या बाजूला ही आग लागलेली आहे. सोसायटीतील सगळ्या रहिवाशांना बाहेर काढण्यात आलेले आहे. जीवितहानी झालेली नाही आहे, पण इथे आगीमुळे खूप लोक घाबरलेली आहेत. 4 फायर ब्रिगेडच्या गाड्या इथे सचोटीने आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत.